श्री छत्रपती शिवाजी महाराज श्री छत्रपती संभाजी महाराज व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून श्री ओम साईराम मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे मंडळ यंदा चौदाव्या वर्षात पदार्पण करीत आहे मंडळाने जनजागृती समाज प्रबोधन ऐतिहासिक धार्मिक पौराणिक आणि देशभक्ती अशा विविध विषयांवरील देखावे सादर करण्याच्या उज्ज्वल परंपरेला धरून यावर्षी सादर केलेला धार्मिक देखावा श्री स्वामी समर्थ उद्धव समर्थ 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 नावाचा एक लाकूड तोड्या आपल्या कुटुंबासमवेत राहत होता दिवसभर लाकडे तोडून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता पण एके दिवशी आव्हा ऐकलंच काय घरात जेवढी लाकड होती ती संपदी संपत आली आज सांच्याला लाकूड फाटा मिळाला नाही ना तर चूल काय पेटायची नाही रानात सुद्धा सुक्या लाकडांची वानवा आहे त्यात साहेबांनी ओली लाकड थोडा मला केले माहित आहे नव तुला पण मी काय म्हणते एकच जंगल आहे बाई आणि राजेसाहेब तिथं कशाला येतात बघा एकदा पकडून घेतील तवा कळल तुला मी आपण जमल तेवढा पातेरा गोळा करते मी पेटवते सूर लाकूड फाटा नाही तर राहू आपण उपाशी हे बघ सकाळ सकाळ झाली का तुझी टीप टीप सुरू आता जातो आणि लाकूड पाठा घेतल्याशिवाय परत येत नाही घरात लक्षात ठेव तुला काय वाटतं ग मी तिकडे काही सोपा करायला जातोय भई रानात एक सुका झाड नाही आणि वला झाड तोडायचा म्हणजे राजेसाहेबांची भीती मला आपल्या पोटाची खळगी भरायला ओल्या फांदी फुलावर घाव घालायचा त्यांचा जीव घ्यायचा आपल्याला नाही पटत बघ ये अगं ज्याने चोच दिली या तोच दाना पण देश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात येईल आपल्याला मदत करेल आता चल राहू दे हा लाकूड फाटा घेऊनच येतो या आणि रागातच लाकूड थोड्या जंगलात निघाला मनाशी पक्के ठरवून की आज फाटा घेतल्या बिगर परतायचं नाही पोटाची भूक आणि पत्तीचे बोलणे ऐकून तो तडक कर्दळीवनात पोहोचला कर्दळीवन जिथे घनदाट जंगल मोठमोठी वारुळ हिंस्त्र शवापद वाघ मोठमोठे साप विंचू याची भीती न बाळगता तो एका झाडापाशी थांबला झाडाची सुकलेली फांती पाहून खुश झाला झाडाला नमस्कार करून त्याची माफी मागून झाडावर चढला वो फांदी तोडू लागला आणि फांदी तोडताना त्याच्या हातून कुराड निसटते व खाली पडते अर देवा कुराड तर खाली पडली चला आता उतरून ना या हवी बाप रे हे काय वारुळातून रागातच नाही अर देवा काय झालं ये उद्धवा उद्धवा डोळे उघडा का, काहीच का, का, दिसत नाही सगळे काळ पसरलाय तोच तर दूर कराय उद्धवा अरे आम्हीच आहोत दत्तगुरु आम्हीच होतो श्रीपाद श्रीवल्लभ आम्हीच होतो नृसिंह हो सरस्वती आणि आम्हीच आहोत श्री स्वामी पटली पटली बघा सगळी ओळख पटली स्वामी स्वामी सगळी ओळख पटली बघा मग पटली ना ओळख घेऊ नकोस घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आ